तीनशे एकसष्ट हा नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग असून लातूर जिल्ह्यातील औसा येथून जात आहे. परंतु स्थानिक व्यापाराच्या व्यवसायाचा प्रश्न उपस्थित करत स्थानिक आमदार अभिमन्यू पवार यांनी शहराला उड्डाणपुलाऐवजी बायपास करण्याची मागणी केल्यानं बायपासला मंजुरी मिळून उड्डाणपूल अखेर रद्द झालाय. औसा शहराच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला मोठ्या प्रमाणात नागरिकांची वस्ती आहे, तर शहराच्या पूर्व भागात अनेक गावखेड्यांचा संपर्क दररोज औसा शहरांशी येतोय. या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या तर मोठ्या प्रमाणात जाणवतेच आहे. परंतु भरधाव वेगाने वाहन जात असल्या कारणाने नागरिक, शाळकरी विद्यार्थी यांना जीव मोठे धरून शहर शहरांमध्ये प्रवेश करण्यासाठी हायवेवरून रस्ता ओलांडून जावं लागतंय. या प्रकरणी औसा येथील पत्रकार रमेश लोंढे यांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले. आंदोलनाच्या दहाव्या दिवशी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक स्वप्नील कासार यांनी भविष्यातील गरज पाहून करू असे देखील पत्र दिले, परंतु उड्डाणपुलाची आशा मावळली आहे. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे राष्ट्रीय महामार्गाचा लोकार्पण सोहळा समारंभ चालू असतानाच आंदोलनकर्ते पत्रकार रमेश लोंढे यांनी औसा येथील उड्डाणपुलाचा प्रश्न उपस्थित केला असता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आगामी टप्प्यात उड्डाणपूल करू असे आश्वासन देखील दिले.
मला अतिशय आनंद आहे की या जिल्ह्यामध्ये माझ्या काळामध्ये जवळपास दहा हजार कोटी रुपयाची कामं करण्याची संधी मला मिळाली. दोन हजार चौदा नंतर मी जवळपास याच्या तीन पट म्हणजे तीनशे शहाऐंशी पॉईंट चोवीस किलोमीटर नवीन राष्ट्रीय महामार्गाची घोषणा केली. केवळ घोषणा केली नाही, तर त्यानंतर हा राष्ट्रीय महामार्ग पाचशे दहा पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर झाला. आणि म्हणून या महामार्गावर एकूण सतरा कामं आठ हजार अठरा पॉईंट एकसष्ट कोटी रुपयाची मी आता त्याआधी मंजूर केली होती, पाचशे सत्तावन्न पॉईंट पासष्ट किलोमीटरची. त्यापैकी तेरा कामं चारशे सदुसष्ट पॉईंट त्रेपन्न किलोमीटर सात हजार पाचशे वीस पॉईंट नव्याण्णव एक्क्याण्णव कोटी रुपयाची पूर्ण झालेली आहे. एकशे चार वर्ष आपल्या जीवनामध्ये समाजाच्या उत्थानाकरता, प्रगतीकरता, विकासाकरता तळमळीने काम करणारा एक द्रष्टा असं महाराजांचं वर्णन करता येईल. एकशे चार वर्षाच्या वयोमानात त्यांचं निधन झालं, त्यांनी समाधी घेतली आणि आज त्या समाधीचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली, हे पण माझं परम भाग्य. त्यामुळे त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन या भागामध्ये निश्चितपणे त्यांच्या विचारानुरूप चांगलं कार्य.